आ
जेली पा पप्पा.
जेली कोण दिली तुला जेली?
हा. आईनी.
आईनी?
हा.
ही कोणत्या कलरची जेली?
येलो.
येलो.
हा.
आणि ती?
रेड.
ही रेड कलर आहे का?
आणि याच्या स्ट्रॉ.
स्ट्रॉ.
हा, त्याच्यामध्ये फसवायचं, असं प्यायचं.
दाखव मला कसं प्यायचं. कुठला घेतो?
इकडे इकडे बसू.
तर मित्रांनो, माऊलीसाठी जेली आणली, दोन दोन जेली, एक रेड कलर आणि एक येलो कलर.
पहिला आपण बाबा, आता आपण याच्यामध्ये असं फसू. आणि उ
असं टोचायचं. कशी लागते, गोड का कडू?
यमी.
यामी का? मग एक मी घेऊ का? का तनुल द्यायची सावड्याला?
आणली ना त्यांना.
मग या दोन्ही तुला आणले का?
हम्म. संपला पा.
संपले इतक्यात?
हा.
केवढ्याला मिळते ही?
मला काय माहिती
काहीच माहीत नाही तुला?
नाही.
बस बस बस, दुसरी फिनिश कर आता. नाशिक निघायचं ना आपल्याला?
हा.
चल लवकर फिनिश कर जेली. कडू का गोड आहे रे? हा धर या हातात, मी ही पिऊन पाहतो.
पिऊन पहा ना.
हा, कशी लागते रे ती?
कशी आहे? यमी.
चिंचेचं पाणी लागतं जसं.
हा.
चलो, इकडे तिकडे फेकू नको जेली. हा, आपल्या डस्टबिन मध्ये टाका.
हा.
चलो. अरे बस, संपली ना ती आता. काय राहील त्याच्यात? सा आहे का अजून?
थोडीशी ये बघ एवढी.
तेवढी फिनिश कर मग आता. त्याच्यामध्ये अजून आतमध्ये टाक ना ते स्ट्रॉ. ते कसं येईल बाहेर? संपलं ना?
थांबा ना.
दे डस्टबिन मध्ये टाकून. हा, टाक टाक. हम्म, चलो.